गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार राजेश बेंडल यांनी गुहागर शहरामध्ये आपल्या घरापासून वेल्हाळ कॉर्नरपर्यंत प्रचाराची रॅली काढली. यावेळेला महायुतीचे सर्व घटक पक्ष त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. असंख्य कार्यकर्ते राजेश बेंडल यांना विजयी करा असं आवाहन सर्व दुकानदारांना, नागरिकांना, मतदारांना करत होते. या कॉर्नर सभेच्या निमित्तानं my kokanचे संपादक मुश्ताक खान यांनी राजेश बेंडल आणि विनय नातू यांच्याशी बातचीत केली आहे. सध्या आपण गुहागरमध्ये आहोत आणि आपल्यासोबत आहेत महायुतीचे सगळे पदाधिकारी आणि उमेदवार राजेश बेंडल हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची कॉर्नर सभा आहे इथे, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, काय एकंदरीत रिस्पॉन्स आहे? आता अगदी मोजके दिवस राहिलेत प्रचाराचे.
आता प्रचाराची ही रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त तुम्ही प्रतिसाद बघताय. उत्स्फूर्त म्हणजे कालची झालेली साहेबांची सभा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची सभा आणि आजची भव्यदिव्य रॅली, याच्यातून जो काय संदेश जायचा तो जातो. मला विश्वास आहे की परिवर्तन हे निश्चित आहे आणि शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, RPI असेल, महिला सेना असेल, सर्व घटक पक्ष असतील, त्या सर्व घटक पक्षाच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते एक दिलाने एक मताने 15 दिवस अविरतपणे काम करतायत. त्याच्यामुळे यश हे निश्चित आहे. पण यश मिळवताना अति आत्मविश्वासाची भावना आमच्यामध्ये नाही, तर विश्वासाची भावना आमच्या मनामध्ये आहे आणि विश्वासाने आज नातूसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी रणनीती यंत्रणा राबवून आम्ही यश निश्चित मिळवणार हा माझा विश्वास आहे.
तुम्ही या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे प्रामुख्याने लोकांसमोर मांडलेत?
आमचा मुद्दा हा विकासाचा आहे. आम्ही कधी कोणावर टीका करत नाही, कोणावर टीका टिप्पणी करत नाही, कोण प्रतिस्पर्धी याच्यावर कधी आम्ही बोलत नाही. आमचं विजन आहे, युती सरकारचं जे विजन आहे, गेल्या 2.5 वर्षामध्ये केलेलं युती सरकारने काम असेल आणि भविष्यात जे आमचे जे काय युती सरकार धोरण असेल ते आम्ही जनतेसमोर घेऊन जातो आणि आमचं स्वतःचं माझं विजन असेल, कार्यकर्त्यांचं विजन असेल, हे विजन घेऊन आम्ही लोकांसमोर जातो आणि ते विजन, विश्वास आणि विकासाची कामं, या विकासाच्या कामावरती आम्ही जनतेसमोर जातो आहे. विकासाची कामं आणि समाजाचा सर्वांगीण विकास या दोन्हीचा समतोल साधून आम्ही एकत्रित पुढे जातो.
पण हे खरं बोललात तुम्ही, तुम्हाला असं चिडताना, असं व्हायब्रेट होताना आम्ही पाहिलेलं नाही. शांत स्वभाव तुमचा, काय याचं कारण आहे?
नाही, माझा मूळ स्वभाव तसाच आहे. मी राजकीय जीवनामध्ये छोट्या मोठ्या पदावरती अनेक पदावरती काम करण्याची मला संधी मिळालेली आहे आणि माझा जो राजकीय वारसा आहे हा तसाच आहे जसा नातूसाहेबांचा आहे. तात्यासाहेब नातू असेल आणि स्वर्गीय रामभाऊ बेंडल साहेब असेल, त्या आमच्या दोघांचा जो वारसा आहे हा तसाच आहे. ती आमची संस्कृती, आमची परंपरा आहे, ती आम्ही जोपासलेली आहे आणि मूळ स्थायी स्वभाव आहे. त्या स्वभावामध्ये कुठला बदल होत नाही आणि म्हणून त्या स्वभावानुसार विकासाची कामं करणं, लोकांच्या भावना समजून घेणं आणि त्या भावनेच्या आधारावर काम करणं एवढंच आम्ही काम करतो आणि त्या विश्वासाच्या जीवावरती तुम्ही जर म्हणालात तोच स्वभाव आमचा आहे.
शेवटचा प्रश्न आहे ना इथं, भास्कर जाधव सारखा एक तगडा उमेदवार तुमच्या समोर आहे, किती आव्हान मानता तुम्ही?
माझं नेहमीच म्हणणं असतं, कोण समोर आहे, कोण पलीकडे आहे, कोण अलीकडे आहे याचा मी विचार कधी करत नाही.
माझं आमचं स्वतःचं विजन आणि युती सरकारचं विजन आहे, ते आम्ही लोकांसमोर घेऊन जातोय. माझं उमेदवार म्हणून असलेली माझी भावना आहे ती लोकांसमोर घेऊन जातोय आणि त्या विश्वासाच्या जीवावरती आम्ही निश्चितपणाने मोठ्या फरकाने विजय होणार आहोत.
विनय नातू सर आहेत आपल्यासोबत. नातू सर, काय सांगाल तुम्ही एकंदरीत हा रिस्पॉन्स आम्ही बघतोय, तर कशी यंत्रणा सुरू आहे?
वेगवेगळे सभा, कॉर्नर बैठका किंवा गावागावातनं घरोघरी जे सर्व कार्यकर्ते फिरतात ह्याच्यातनं महायुतीच्या सरकारच्या कामाचं आणि डबल इंजिनचं सरकार निर्माण करण्याचं एक मनात उद्देश प्रत्येकाच्या आहे. आणि गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वांना परिवर्तन हवंय, एक वेगळा विचार आणि जो महायुतीचा विचार हा हवाय, याकरता सर्व गावांमध्ये सर्व भागामध्ये एकदम चांगली परिस्थिती आहे.
महायुतीचे सगळ्या पक्षातले जे कार्यकर्ते आहेत त्यांचं आता कसं आहे बॉन्डिंग?
सर्व घटक पक्ष हे पहिल्यापासून एकत्र आहेत. मतदारसंघातला जेव्हापासून फॉर्म भरला तेव्हापासून सर्व महायुतीचे घटक पक्ष एकत्रितरित्या काम करतात, त्याच्यात कोणताही वादविवाद किंवा कोणताही विषय नाही.
का एक मतदारांना थोडक्यात काय सांगाल?
नाही, मतदारांना या मतदारसंघातला बदल करण्याच्या दृष्टीनं आणि महायुतीच्या सरकारच्या योजना आणि इथे विकासापासून बाजूला राहिलेला गुहागर हा विधानसभा मतदारसंघ हा विकासाच्या प्रवाहात आणण्याकरता ज्या पद्धतीनं काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या मतदारसंघात त्या सर्व विश्वास आम्ही त्या मतदारसंघाचं पूर्ण करू, तर त्या पद्धतीनं सर्व मतदारांनी मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती विश्वास देऊन राजेश बेंडल यांना विजयी करावं हेच आवाहन मी सर्व मतदारांना करतो.
धन्यवाद. हे होते महायुतीचे नेते, उमेदवार स्वतः इथे आहेत. विनय नातू सर हे सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यांनी सगळ्या जनतेला आवाहन केलं आहे की एक बदल इथे घडवायचा आहे आणि त्यासाठी राजेश बेंडल यांना निवडून द्यावं.